मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेवर आली मोठी बातमी, फॉर्म्युला तयार, लोकसभा निवडणुकीपूर्वीच मोठी खुशखबर. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डी ए आणि डी आरमध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे. आता डी ए डी आरचा दर हा पन्नास टक्केवर पोहोचलेला आहे. नियम असा आहे की डी एचा दर पन्नास टक्के ओलांडताच कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या वेतन श्रेणी आणि भत्त्यांमध्ये बदल केला जातो. अशा परिस्थितीत सरकार आठव्या वेतन आयोगाची समिती जाहीर करणार की अन्य काही नियमांद्वारे वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा करणार. सरकारने त्यांच्या पेन्शन आणि पगारात सुधारणा करण्याचे सूत्र जाहीर करावे या मागणीसाठी सध्या कर्मचारी पेन्शनधारक संघटना आक्रमक झालेल्या आहेत. वेतन आयोगाचा नियम काय आहे पहा मित्रांनो. दर दहा वर्षांनी वेतन आयोग आणण्याचा नियम आहे. आतापर्यंत सात वेतन आयोग आलेले आहेत. एकोणीसशे छेचाळीस पासून पहिला वेतन आयोग, दुसरा वेतन आयोग एकोणीसशे सत्तावन्न, तिसरा वेतन आयोग एकोणीसशे सत्तर, चौथा वेतन आयोग एकोणीसशे शहाऐंशी, पाचवा वेतन आयोग एकोणीसशे शहाण्णव, सहावा वेतन आयोग दोन हजार सहा, सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा पासून आणि आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पासून. या दिलेल्या तक्त्यावरून तुम्ही समजू शकता की चौथा वेतन आयोग एक जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी आला होता. पाचवा वेतन आयोग हा एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला आलेला होता. या प्रकारे बाकीचे वेतन आयोग आलेले होते आणि दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग आला होता. आता दहा वर्ष झालेले आहेत. अशा परिस्थितीत आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आला पाहिजे. कर्मचाऱ्यांना आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची प्रतीक्षा आहे. एम्प्लॉईज वर्कर्सचे अध्यक्ष व्ही सी यादव यांनी अलीकडेच पंतप्रधान मोदींना पत्र लिहून सध्या परिस्थितीत आठवा वेतन आयोग विलंब न लावता स्थापन करावा अशी मागणी केली आहे. यासोबतच बी I R T एसने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनाही विलंब न करता आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची विनंती केली आहे. आठव्या पगारावर राज्यसभेतून सरकारचे निवेदन आले आहे. पहा मित्रांनो, संसदेच्या मागील अधिवेशनादरम्यान खासदार रामनाथ ठाकूर यांनी यांनी अर्थमंत्र्यांना आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत प्रश्न विचारला होता. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीचा सरकारने विचार का केला नाही असा सवाल रामनाथ ठाकूर यांनी केला होता. सातव्या वेतन आयोगाच्या पॅरा वन पॉईंट ट्वेंटी टूमध्ये असे म्हटले आहे की पगार आणि पेन्शनचा आढावा घेणे आवश्यक आहे. दहा वर्ष प्रतीक्षा न करता पगार आणि पेन्शन वाढले पाहिजे. आठव्या वेतन आयोगानंतर पगार आणि पेन्शनवर होणारा खर्च उचलण्याची सरकारला भीती वाटते का, असा सवाल रामनाथ ठाकूर यांनी केला. एकीकडे मोदींच्या काळात देशाची आर्थिक व्यवस्था चांगली झाल्याचे सरकारचे म्हणणे आहे, मग केंद्र सरकार वेतन आयोग स्थापन करण्यात दिरंगाई काय करत आहे? पंकज चौधरी यांचे प्रतिपादन आहे. पहा मित्रांनो, वित्त राज्यमंत्री चौधरी म्हणाले, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारकडे कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. आठवा वेतन आयोग आणण्याचा सरकारचा विचार नाही असे स्पष्ट केलेले आहे. बघूया पुढे काय होते तर. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत.